हाय म्हण. हाय हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही पुन्हा आलोय बारामतीला, थोडंसं काम होतं म्हणून. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओतच म्हणलं का हे निघाले बारामतीला का आम्ही पण त्यांच्यासोबत येतोच, त्यामुळे आम्ही आलोय. आणि आज सुद्धा आम्ही गार्डनमध्ये जाणार आहे. आणि त्या दिवशी ज्या कामासाठी आलेलो ते काम तर झालंच नाही, त्यामुळे आम्ही आज आलोय परत. तर इथं मामा थांबलेले, तिथं आम्ही आलोय आणि मामांनी आरूसाठी घेतलेत फुटाणे, त्यामुळे आरू खातोय फुटाणे आता, आहे ना बाबू? आणि हा टॉप तुम्हाला नंतर उभी राहिल्यावर दाखवेन मी, तो कट केला होता, तो शिवलाय आज. टॉप शिवतानाचा ब्लॉग नाही घेतला मी, कारण सकाळी खूप घाई होती, त्यामुळे मग नाही जमलं ब्लॉग घ्यायला. सो मी उभी राहिल्यावर नंतर दाखवेन तुम्हाला कसा शिवलाय. फ्रेंड्स, आता आम्ही आलोय गार्डनच्या बाहेर उभे आणि हे गेलेत आरूसाठी खाऊ आणायला, आहे ना बाळा? इकडं बघ. आम्ही इथे बसलोय आणि आरूची चालली वडापाव पार्टी प्रमाणे चालू आहे आरूची मस्ती गार्डन मध्ये. आणि तिथला व्लॉग मी नाही घेतला, कारण तुम्ही म्हणसाल सारखंच गार्डन मध्ये जातो तर सारखंच गार्डन मधलं दाखवती. सो गार्डन मधला नाही घेतला एवढं मी. तर खेळतोय तो. <laughs> घरी चल ना, आ घरी चल ना,
उतर आता.
चला आता घरी.
उतर घरी नाही, घरी जायचं, उतर तरी खाली. तिकडे झोका खेळायचा.
त्याला इथून नकोच वाटतंय जायला घरी. गार्डन मध्ये आला तरी आज, आज पण आणले तरी मन नाही भरत त्याचं, घरीच नको म्हणतोय जायला अजिबात.
बाळा इकडे, बाळा तिकडे नाही, इकडे जा.
नाही जायचं. पण मला तर पूर्ण पक्क बोर व्हायला लागले, कारण उपवास आहे आज आणि भूक पण लागली, जरा खिचडी खाऊन आली पण तरी. आणि ह्याचं बघा चाललंय आपलं काहीतरी खटपट खटपट चालूच असते ह्याची, है ना? झालं गेला परत तिकडं पळत. तर मला लय बोर व्हायला लागले आता, कधी घरी जायला असं झालंय. बघू आता कधी घरी जातोय आम्ही. काय काम पण नव्हतं आमचं, पण त्या दिवशी आम्ही ज्या कामासाठी आलेलो ते काम तर झालंच नाही, त्यामुळे आज डबल यायला लागलं. आणि दीदीला पण जरा, दीदीचं पण काम होतं. आणि आज आम्ही परत ए टू झेड बाजारमध्ये जाणार आहे, कारण छान वाटतं, गाणी वगैरे असतात तिथं, करमून जातं. आणि <laughs> सगळं पडला असता आता. दीदीला पण सामान वगैरे घ्यायचंय, त्यामुळे आम्ही आज परत जाणार जाणार आहे ए टू झेड बाजारमध्ये. तुझं खेळून झाले आणि आम्ही आता चाललोय तिकडं पुढे ए टू झेड बाजारमध्ये पण जायचंय, टॉप पण दोन घ्यायचेत म्हणून.
बुबू चावला बाळा इकडे ये.
आणि आरू तर इतका खेळून खेळून दमलाय का चप्पल घालायला पण नको म्हणतोय. ए स्कूटी आपली नाही बाळा, उतर.
तर चप्पल पण नाही घातली बघा, पिशवीत घेतली मी चप्पल त्याची. आणि आता जातोय पुढं, निघतोय टॉपच्या दुकानात. तर टॉप बघतो. आणि तो कितीला आहे हा जीन्सवाला?
हा साडेतीनशे कलर आहे त्याच्यात.
आता आम्ही घेतले टॉप, शॉपिंग केली आणि आता घरी चाललोय. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते मी कोणते कोणते टॉप घेतले ते दाखवते मी. तर बघा हा हा एक टॉप आणलाय आणि
असल्यामुळे असं दिसतंय, नाहीतर लय मस्त होते कापड.
हा छान दिसतंय असं असं केल्यावर है का नाही?
हा एक टॉप आणलाय
छान वाटतं असं.
बाया कमी करा जेवायचं.
हा, इथपर्यंत बाहेर असलं तरी काय विषय नाही.
हम्म.
माझा दगड आहे मला बरं. म्हणून मी घरी आल्याला बघितला बसतोय का नाही.
आणि हा एक. हे असे चार टॉप आणले तर मी हा एक, हा एक, हा एक,
काय आहे ते?
आणि हा.
चार टॉप आणलेत आम्ही. आणि इतका कंटाळा आलाय. तरी आरू झोपला होता, त्याला उठवलंय मी, कारण रात्रीचं जागरण करेल. ह्यांना चार बाराची शिप आहे, त्यामुळे ह्यांना कामाला जायचे, त्यामुळे त्याला उठवले आणि आता मोबाईल बघत बसलाय. तर स्वयंपाक वगैरे करते.